इथेही दिसते तिथेही दिसते शिवाचे शिवमंदिर. इथेही दिसते तिथेही दिसते शिवाचे शिवमंदिर. आला श्रावण सोमवार वाहते बेला फुलाचे हार. आला श्रावण सोमवार वाहते बेला फुलाचे हार. बेल वाहते पिंडीवरी, फूल वाहते नंदीवरी. बेल वाहते पिंडीवरी, फूल वाहते नंदीवरी. दह्या दुधाचा अभिषेक करते शिवलिंगावर. दह्या दुधाचा अभिषेक करते शिवलिंगावर. आला श्रावण सोमवार वाहते बेला फुलाचे हार. आला श्रावण सोमवार वाहते बेला फुलाचे हार. अंगी लावूनी भस्म टिळा गळा रुद्राक्ष माळा. अंगी लावूनी भस्म टिळा गळा रुद्राक्ष माळा. शिवलिंगासमोर शोभून दिसतो दिसतो नंदीश्वर. शिवलिंगासमोर शोभून दिसतो दिसतो नंदीश्वर. आला श्रावण सोमवार वाहते बेला फुलाचे हार. आला श्रावण सोमवार वाहते बेला फुलाचे हार. मनी धरुणी ध्यास करू शिव उपवास. मनी धरुणी ध्यास करू शिव उपवास. भक्तांनाही प्रसन्न होई अर्धनारेश्वर आला. भक्तांनाही प्रसन्न होईल अर्धनारेश्वर आला. आला श्रावण सोमवार वाहते बेला फुलांचे हार. आला श्रावण सोमवार वाहते बेला फुलांचे हार. इथेही दिसते तिथेही दिसते शिवाचे शिवमंदिर. आला श्रावण सोमवार वाहते बेला फुलांचे हार.